वास्तविक स्वप्नात घडलेल्या त्या घटनेत तिचा काय दोष? पण आपल्या हातून पाप घडले असे तिला वाटले खरे. ती घाबरली. किती वाजले होते कोण जाणे. तिने उषापासची खिडकी उघडली. बाहेर अंधार मी म्हणत होता. सृष्टीचे तांडव नृत्य अजून चालूच होते. बराच वेळ पाऊस पडत असल्यामुळे सडकेवर पाणीच पाणी झाले होते आणि खळखळून वाहणाऱ्या त्या पाण्याचा आवाज इतर आवाजात मिसळत होता. अंथरुणावर परत आडवे होऊन झोपण्याचा प्रयत्न तिने केला, पण झोप येईल असे वाटेना. शेजारच्या घड्याळात पाचचे ठोके पडले ते तिने ऐकले आणि मग झोप घेण्याचा प्रयत्न न करता अंथरूण गुंडाळून ठेवले. छोटा एकुलता एक दिवा लावला आणि चूळ भरून टाकली. कोपऱ्यातल्या भिंतीवर लावलेल्या तसबिरीला मनोभावाने नमस्कार केला आणि मनाचे श्लोक वाचायला सुरुवात केली. सकाळ झाली, पाऊस थांबला आणि जराशी उन्हाची तिरीपही पडली. सहज म्हणून तिचे लक्ष जगदीशच्या खोलीकडे गेले. त्याच्याबद्दल विलक्षण आपलेपणा वाटत असूनही तिला वाटत होते जगदीश आपल्या दृष्टीला पडू नये, निदान आज तरी. परमेश्वराने तिचे गाऱ्हाणे ऐकले. जगदीश खोलीवर नव्हता. त्याच्या दाराला कुलूप होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यानंतर दोन दिवस गेले तरी जगदीश तिला भेटला नाही. खोलीवर आलाच नाही तर दिसणार कुठून? जगदीश कुठे गेला होता? आवडती वस्तू अगर व्यक्ती दृष्टीआड झाली म्हणजे ती दिसेपर्यंत अगर तिचा ठाव ठिकाणा कळेपर्यंत माणसाला चैन पडत नाही. कावेरीचे असेच झाले. जगदीश कुठे गेले असतील? अखेरीस एक दिवस तिने मावशीची गाठ घेतली. मावशींना काहीच माहिती नसावीशी दिसली. त्यांनीच उलट तिला विचारले, म्हणजे जगदीश खोलीवर आला नाही चार दिवसात? मलाही भेटला नाही. कदाचित घरी मुंबईला गेला असेल, पण मला सांगितल्याशिवाय जायचा नाही, खात्री आहे माझी. त्यानंतर जगदीश तिला दिसलाच नाही. तारीख सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईला महात्मा गांधींच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसची बैठक होती. सारी माहिती महिला मंडळात येणाऱ्या वृत्तपत्रांवरून तिला कळे. काँग्रेसच्या भव्य मंडपाची वर्णने, टोलेजंग व्यासपीठ, जमणारे बडे बडे लोक ह्यांची वर्णने ती हौसेने वाची. काँग्रेसला हजर राहिलेल्या मोठ्या लोकात जगदीशचे नाव वाचून तिला केवढी धन्यता आणि गौरव वाटत होता. जणू तिचे स्वतःचेच नाव छापून आले होते. त्याच दिवशी मावशीची मुद्दाम भेट घेऊन तिने सांगितले, मावशी काळजी करू नका, जगदीश मुंबईला काँग्रेसच्या अधिवेशनाला गेले असून सुखरूप आहेत.
पण मग मात्र उलटसुलट बातम्या येऊ लागल्या. तारीख नऊ ऑगस्टला महात्माजी आणि इतर वंदनीय पुढारी ह्यांना अटक झाली. जनसमुदाय खवळला. सरकारच्या ह्या अरेरावीचा सार्वत्रिक निषेध होऊ लागला. गावोगावी हरताळ पडू लागले, सभा होऊ लागल्या, झेंडावंदन होऊ लागले आणि सरकारनेही दडपशाहीला सुरुवात केली. जो तो मत व्यक्त करू लागला. काँग्रेसशी वैर साधून सरकारने काय मिळवलं कोण जाणे. अधिवेशन संपले तरी जगदीश परत आला नव्हता. गावगाव खवळलेली जनता सरकारशी असहकार करण्यात अहमहिकेने भाग घेत होती आणि मुंबई, पुणे, सोलापूर, खानदेश, वऱ्हाड, नागपूर, दिल्ली, लाहोर ह्या मोठ्या गावांपासून तो महाडसारख्या साधारण गावापर्यंत सगळीकडून दंगलीच्या बातम्या येत होत्या. आज काय मुंबईला लोकांनी ट्रॅम बंद पाडल्या, उद्या लोकल्स थांबवल्या, परवा कुठेतरी टपाल थैली लुटली, तर तेरवा कोणीतरी बॉम्बस्फोट झाल्यामुळे जखमी झाले. कावेरीला त्या बातम्या वाचून काय वाटे कोण जाणे, पण ती स्वतःशीच काळजी करी. जगदीश कुठे असतील? एक दिवस तिला दोन विलक्षण बातम्या वाचायला मिळाल्या. एक म्हणजे मुंबईला फोर्ट विभागातल्या कुठल्याशा गल्लीत बॉम्बचा स्फोट होऊन काही युरोपियन शिपाई ठार झाले होते आणि दुसरी म्हणजे जगदीश बेपत्ता झाला होता. मोठ्या अक्षरात छापले होते, सुप्रसिद्ध कार्यकर्ते श्री जगदीश पटवर्धन हे फरारी असून त्यांचा शोध लावून देणाराला सरकारने एक हजार रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे. कावेरीचा तो दिवस कमालीचा बेचैनीत गेला. राहून राहून ती देवाजवळ विनवण्या करीत होती, जगदीशना कुठंही ठेव, पण सुखात ठेव. त्या दिवशी ती कामावर गेली खरी, पण तिचे कामात लक्ष नव्हते. ती लवकरच घरी आली. दारात तिच्या नावाचे एक पत्र पडले होते. सासर सोडल्यापासून तिला कोणाचेच पत्र आले नव्हते. मग हे कोणाचे होते? काहीशा भीतीने आणि काहीशा उत्सुकतेने तिने ते फोडले. प्रिय कावेरी, कितीतरी दिवसात तू मला भेटली नाहीस. मीही लाहोरला असल्यामुळे तू येऊन गेली असलीस तरी भेट होणे शक्य नव्हते. कालच मी परत आले. तुझी माणिकरावांकडची नोकरी सुटली म्हणे. त्यांची पत्नी वारल्यामुळे त्यांना तुला नोकरीवर ठेवणे शक्य नव्हते असे ते मजजवळ म्हणत होते. तुझी फार वाट पाहते आहे. उद्या सकाळी येशील काय? जरूर ये. तुला काही सांगायचे आहे, विसरू नकोस. तुझी बालमैत्रीण उषा देशपांडे. ते पत्र वाचल्यानंतर कावेरीला आठवण झाली, आपण खूप दिवसात उषेला भेटलो नाही. खरंच उद्या गेलंच पाहिजे. काय सांगणार आहे कोण जाणे.
दुसऱ्या दिवशी उषेकडे जायचे म्हणून ती लवकर उठली खरी, पण उठावे असे तिला वाटेना. एकाएकी उत्साह नाहीसा झाल्यासारखी तिची स्थिती झाली होती. गेले नाही तर उषा रागावेल या भीतीने तिने नेसणे नीट केले आणि दारात पाऊल ठेवणार तोच कोपऱ्यात पाल चुकचुकली. तिला तो काहीतरी अपशकून जाणवल्या वाचून राहिला नाही. काय होतंय कोण जाणे, जावं तर खरं. असल्याच विचारात ती बाहेर पडली आणि खरोखरीच ती उषेकडे गेली तेव्हा उषा तिचीच वाट पाहत बसली होती. उषेने तिला हात धरून आपल्याजवळ बसवले आणि म्हटले, ये बैस. फार दिवसांनी भेटलेल्या जिवलग मैत्रिणी एकमेकींशी बोलतील तितक्या जिव्हाळ्याने त्या दोघी बोलत होत्या. माणिकरावांची हकीकत ऐकल्यावर उषेने म्हटले, असं काही होईल अशी कल्पना होतीच मला, पण नोकरी करायला तू उत्सुक होतीस आणि माझ्याकडे घडलेल्या त्या प्रसंगापासून तुला लवकर नोकरी मिळेल तर बरं असं मलाही वाटत होतं. बरं झालं. आणि एक मिनिट मग ती गप्प बसली. कावेरीने विचारले, का गप्पशी? कावेरी, मघाचपासून विचार करते आहे तुला सांगावं की नाही. इश्श, इतकं काय सांगणार आहेस? तसंच आहे, मन घट्ट करून ऐकशील? म्हणजे मला नाही समजलं. तेच सांगते, ऐक. परवा शामूमामा भेटला होता, तो सांगत होता. काय काय सांगत होता? काय विचित्र घटना ऐकायला मिळणार या भीतीने कावेरीने विचारले. तो आपल्या म्हणजे तुझ्या माझ्या गावाकडे जाऊन आला होता. बरं मग? तो सांगत होता तुझे वडील भाऊ मास्तर. एक एक शब्द उषा शांतपणे उच्चारित होती. त्याचं काय? कावेरी जवळजवळ ओरडली. काय असायचं, नारळ काढायला म्हणून मास्तर झाडावर चढले होते. माड निसरटा झाला होता, पाय घसरून पडले नी. आई ग, खरं? मागच्या बाकाचा आधार घेत कावेरीने डोके टेकले. होय, दीड महिना झाला या गोष्टीला. अवघ्या चार दिवसांच्या आजारानंतर मास्तर भाऊ गेले? खरंच? आई ग, म्हणून कावेरीने मागे कोचावर अंग टाकले. ऐकतो आहोत ते खरे की खोटे ह्याबाबत साशंक होऊन ती इकडे तिकडे पाहत होती. कोणीतरी डोक्यावर जड ओझे ठेवल्यासारखे तिला झाले होते. तिचे वडील, तिचे खरे मायेचे माणूस निघून गेले होते, पुन्हा न दिसण्यासाठी. लग्नानंतर सासरी जाताना त्यांनी जो पाठीवर हात ठेवला तोच अखेरचा. जे शब्द बोलले ते शेवटले आणि त्यांचे पार्थिव शरीर दृष्टीला पडले तेही अखेरचेच. उषा थांब थांब म्हणत होती तरी ती उठली आणि रस्त्यावर आली. सकाळचे गार गार वारे सुटले होते. हवा आल्हादकारक होती, पण कशातच तिचे मन रमत नव्हते. आणि ते कसे रमणार? तिचे भाऊ कोठे होते? बाकी एका अर्थी बरेच झाले नव्हते का? लेकीची विटंबना तरी दिसायला नको.
डोळ्यांच्या पाणावलेल्या कडा तिने पदराने पुसून काढल्या आणि ती मार्ग चालू लागली. भिकारदास मारुती मंदिरापाशी आल्यावर तिला आठवण झाली, आज शनिवार, देवाला जाऊन यावे. देवळात भाविकांची जा ये सुरू होती. घंटेचा आवाज निनादत होता. तिचे पाय नकळत मंदिराकडे वळले. ओसरीवर काही ठराविक मंडळी बसली होती. कावेरीने देवाला नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली, अंगारा लावला आणि ओवरीच्या कट्ट्यावर ती येऊन बसली. बाजूला तीन चार बायका बसल्या होत्या. त्यातली एकजण कापऱ्या आवाजात गात होती, कुणीतरी अर्ज द्या हो माझा, मजवरी रुसला त्रैलोक्याचा भाग्यवंत राजा. म्हणणाऱ्या बाईच्या आवाजात कंप असला तरी जिव्हाळा होता आणि ती त्या ओळी पुन्हा पुन्हा घोळवून म्हणत असल्यामुळे त्या गोड वाटत होत्या. खरंच त्रैलोक्याचा राजा आपल्यावर रुसला आहे काय? लहानपणापासून सुख सुख म्हणून म्हणतात ते आपल्याला मिळू नये असाच का ईश्वरी संकेत आहे? आईचं सुख नाही, लग्नाचं नाही, सासरचं नाही, बाहेर पडलं तरीही नाना तऱ्हेची संकट. एकुलते एक काळजी वाहणारे वडील गेले, कुठले कोण, पण आपलेपणाने निर्हेतुक मदत करणारे जगदीशसारखे महात्मे दुरावले. निवरलो आपण एकट्या, करंट्या, हीन, अभागी. ईश्वराजवळ जाऊन त्याला ओरडून विचारावं, बोल, काय भयंकर पातक केलं होतं मी म्हणून असल्या संकटातून फिरवतो आहेस मला? सांग, काही दया, माया, ममता, लोभ शिल्लक असेल तर दे उत्तर. काय मिळवलंस मला असली दुःख देऊन, सांग. ती घरी कशी आली ते तिचे तिलाच ठाऊक. काम धाम नाहीच झाले. महिला मंडळात कामाला जाऊ नये असेच तिला वाटत होते. पण आदले दिवशी तिने कुणकुण ऐकली होती, कुणीतरी बडे पाहुणे भेटीला यायचेत म्हणून. असे कोणी पाहुणे यायचे असले म्हणजे मंडळीतल्या प्रमुख स्त्रिया हजर राहतच, पण इतर नोकरवर्गाला हजर राहावे लागे. त्यामुळे तिला जाणे भागच होते. तरीही ती बरीच उशिरा म्हणजे जवळजवळ पाच वाजता गेली. संस्थेच्या मुख्य हॉलमध्ये पाहुणे भाषण करीत होते. हॉलमध्ये बरीचशी गर्दी असल्यामुळे ती बाहेरच उभी होती. पाहुणे कोण हे तिला दिसत नव्हते, पण त्यांचे बोलणे स्पष्टपणे ऐकू येत होते. ते सांगत होते, तुम्ही करीत असलेल्या कामाबद्दल मला मलाच काय, साऱ्या महाराष्ट्राला नव्हे अखिल हिंदुस्थानला अभिमान वाटेल. सीता, सावित्री, द्रौपदी या आदर्श स्त्रियांनीच भरतखंडाचं नाव उज्ज्वल केलं. तुम्ही तशाच व्हा. संस्थेची उन्नती पाहून माझं अंतःकरण आज प्रेमाने भरून येत आहे. अशा प्रकारच्या संस्थांची आपल्या समाजाला आज अत्यंत गरज आहे. नव्हे, अशा संस्था निघतील तितक्या हव्याच आहेत. अशा संस्था श्रीमान स्त्रियांना व्यायाम, खेळ, करमणूक, ओळखी या दृष्टीने उपयुक्त होतीलच, पण संस्थेची जी औद्योगिक शाखा आहे तिचा उपयोग समाजातील एकाकी स्त्रियांना खचित होईल.
संस्था चालवायची म्हणजे काय अडचणी असतात ह्याचा अनुभव अनेक प्रमुख संस्थातून मी महत्त्वाच्या जागेवर काम करीत असल्यामुळे मला चांगला आहे. हरळीच्या मुळ्या लांबवर पसरून जशा दीर्घकाल जगतात तशा तुमच्या संस्थेच्या शाखा लांबवर पसरून संस्था दीर्घकाल टिको, चिरस्मरणीय हो. माझी पत्नी हयात असती तर बरं झालं असतं. असो, ईश्वराची इच्छा. त्या साध्वीच्या नावाने मी आपल्या संस्थेला एक हजार रुपये देण्याचं आश्वासन देतो. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. संस्थेच्या व्यवस्थापिका व्यासपीठावर चढल्या. देणगी दिल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ खर्च करून अध्यक्षपद भूषवल्याबद्दल त्यांनी अध्यक्षांचे आभार मानले. अध्यक्ष खाली उतरले. सभा संपली. एक दोघींच्या घोळक्याने बायका उभ्या होत्या. व्हरांड्यात बागेकडे पाठ करून कावेरी कोणाशी तरी बोलत होती. व्यवस्थापिका आणि अध्यक्ष जवळजवळ येऊन उभे राहिल्याचेही तिला कळले नाही. व्यवस्थापिका सांगत होत्या, ह्या आमच्या औद्योगिक शाखेच्या मुख्य. कावेरीने एकदम बोलणे थांबवले आणि वर पाहिले. व्यवस्थापिकेबरोबर कोण होते? अध्यक्ष, सन्माननीय पाहुणे माणिकराव जोशी. कावेरी काहीतरी बोलणार होती, पण तिच्या पायातले त्राण नाहीसे झाले आणि झोक जाऊन ती मागे आडवी पडली. सगळाच गोंधळ उडाला. अगदीच भित्रीबाई म्हणून कोणी उपहास केला तर घाबरली बिचारी म्हणून कोणी सहानुभूती व्यक्त केली, कोणी उपहासाने दात काढले. कावेरीला फारसे लागले नसले तरी फूट दीड फूट उंचीच्या व्हरांड्यातून एकाएकी अंगणात पडल्यामुळे अंग बरेच ठेचाळले होते. एक दोषी सहकारिणीच्या मदतीने तिने घर गाठले. किती विचित्र पण निष्ठुर योगायोग होता. ज्या माणिकरावांच्या पाशवी इच्छेचा तिने निषेध केला होता ते माणिकराव सन्माननीय अध्यक्ष म्हणून तिची विचारपूस करणार होते. दैव दुर्विलास म्हणतात तो ह्यापेक्षा दुसरा कोणता? दुसऱ्या दिवशी ती जागी झाली, तरीही आदल्या दिवशींच्या आठवणी बुजल्या नव्हत्या. अंग ठणकत होते आणि हवाही अशी मळभी खराब पडली होती की काही करावे असा उत्साहच वाटत नव्हता. कामावर जाण्याऐवजी ती पडूनच होती. ती जवळजवळ दुपारी चार वाजेपर्यंत. हवा होती तशीच कुंद होती. उलट पाऊस सुरू झाला होता. सकाळपासून पोटात काहीच नव्हते. चूल पेटवून तिने चहाचे आधण ठेवले. चहा प्यायला ती बसणार तोच महिला मंडळातील मोलकरीण तिच्या नावाची चिठ्ठी घेऊन आली. काय होते चिठ्ठीत? घाईघाईने तिने ती फोडली. फक्त चार ओळी होत्या. झाल्या दिवसांचा पगार पाठवला आहे. उद्यापासून आपल्या नोकरीची मला गरज नाही. फक्त सदाचार संपन्न स्त्रियाच नोकरीला ठेवायच्या असा आमचा नियम आहे. खाली व्यवस्थापिकेची सही होती.
दैव पुरतेच तिच्या पाठीमागे लागले होते. खरेच कोण होते दुराचारी? वैर साधून माणिकरावांनी डाव टाकला होता हे उघड होते. पण त्याला काय इलाज? कावेरीचा शब्द खरा की एक हजार एक रुपये देणगी देणाऱ्या माणिकरावांची वाक्ये मोलाची. काही का असेना, तिला पोटासाठी पुन्हा फिरणे भाग होते. विचार विचार विचार, मस्तक फुटून जायची वेळ आली होती विचार करून. करायचे तरी काय तिने? लग्न झाल्यामुळे कुमारिका नाही, नवरा वेडा खुळा असल्यामुळे विवाह सुख नाही आणि तो जिवंत असल्यामुळे पुनर्विवाहाची सोय नाही. केवढा प्रश्न होता. सायंकाळ होऊ लागली होती. पावसाची रिपरिप चालूच होती. वातावरण उदास वाटत होते. सडकेवर माणसाची तुरळक रहदारी सुरू होती. घराघरातून दिवे लागले होते. कावेरीने देवाला निरांजन दाखवले, उदबत्ती लावली आणि किंचित मोठ्याने म्हटले, देवा सोडव या त्रासातून. तो दिवस आश्चर्यामागून आश्चर्य घडायचाच होता की काय कोण जाणे. कोणीतरी मागाहून म्हटले, होय, त्रासातून सोडवायलाच आलोय मी. इकडे पहा कावेरी. तिने डोळे उघडून पाहिले. देवापुढचे निरंजन आपोआप गरगरा फिरू लागले असते तरी ती भांबावली नसती. पण चंदू, ज्याला तिने दोनदा झिडकारले होते, तो बदफैली चंदू, तिचा दीर, दुर्दैवाच्या रूपाने दारात उभा होता. कोण, चंदू भाऊजी? होय मीच. भ्यालीस की काय? आणि चंदू मोठ्याने हसला. कावेरी भ्रमिष्ठासारखी पाहत होती. पाहतेस काय अशी? चल घरी, तुला न्यायला आलोय मी. मजेत राहू दोघं. चल, नाही म्हणू नकोस, तुझ्यासाठी जीव टाकतोय मी. तिने ओरडून म्हटले, चंदू भाऊजी काय बरळताय हे? वडिलांची चाड ठेवा काही. निदान देवा ब्राह्मणांसमक्ष ज्यांचा हात धरला त्यांची तरी चाड काही. कुणाची? केशवची? तेच सांगायला आलोय मी तुला. तुझा मार्ग निष्कंटक झाला. केशवचा अवतार संपला. नीट ऐक, आठ दिवसांपूर्वी घरावर दरोडा पडला. दरोडेखोरांनी आबांना आणि केशवला बेदम चोपलं. आबांनी तडकाफडकी प्राण सोडला. चार दिवसांच्या आजारानंतर केशव. कावेरी मटकन खाली बसली. घराच्या भिंती फिरतायत की काय असे तिला वाटत होते. तिने मोठ्याने म्हटले, खोटं खोटं सांगता तुम्ही. माझं कुंकू बळकट आहे. मी जगदीशना विचारीन. जगदीश? कोण जगदीश? हं, तो उन्हाड. घे वाच. एका बॉम्बस्फोटाच्या खटल्यात तो दोषी ठरून त्याला दहा वर्ष सक्त मजुरी मिळाली आहे. त्याने टाकलेले पत्र तिने उचलले. मथळ्यात छापले होते, देशभक्त पटवर्धन यांना अटक व शिक्षा. गेले काही महिने फरारी असलेले प्रसिद्ध काँग्रेस कार्यकर्ते देशभक्त जगदीशराव पटवर्धन यांना नुकतीच अटक करण्यात आली होती. मुंबईला फोर्ट विभागात झालेल्या एका बॉम्बस्फोटात त्यांचे अंग असावे असा सरकारला संशय होता. त्यांच्यावर भरण्यात आलेल्या खटल्यात कोर्टाने त्यांना दोषी ठरवून दहा वर्षे सक्तमजुरीची शिक्षा दिली आहे.
आणि लगेच खाली बातमी होती, दरोडा. गेल्या आठवड्यात गावातील प्रतिष्ठित व सधन नागरिक श्री आबासाहेब इनामदार यांच्या घरावर मध्यरात्री मोठाच दरोडा पडला. दरोडेखोर जमावाने असून बुरखा घेऊन आले होते. त्यांच्या हातात कुऱ्हाडी, दगड आणि भाले होते. आबासाहेबांनी खूप हरकत घेतली. पत्नी पळून गेल्यापासून अर्धवट वेडसर अवस्थेत असलेले त्यांचे थोरले चिरंजीव केशवरावही मदतीला धावून आले. पण चोरट्यांनी आबासाहेबांना इतका मार दिला की थोड्या तासाच्या अंतराने त्यांचे प्राणोत्क्रमण झाले आणि माराचा बराचसा प्रसाद मिळालेल्या केशवरावांना चार दिवसांच्या तापानंतर देवाज्ञा झाली. झाल्या प्रकाराने ह्या पितापुत्रांचा असा अंत झालेला पाहून सारा गाव हळहळतो आहे. दुःखात सुख एवढेच, कैलासवासी इनामदारांचे धाकटे चिरंजीव चंद्रकांत येथे नाहीत, निदान त्यांचा तरी जीव बचावला. आणि पलीकडे माणिकरावांचा फोटो होता. महिला मंडळाला कैलासवासी पत्नीच्या नावाने देणगी दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले होते. कावेरीने चोळामोळा करून ते पत्र चंदूच्या अंगावर फेकले आणि ती ओरडली, माझं मी पाहून घेईन, तुम्ही जा, चालते व्हा, जगदीश सुटून येईल. जगदीश सुटण्याचं नावच सोड, त्या दिवशी रस्त्यात त्याने आणि तू माझा अपमान केला नसतात तर तो सुरक्षित राहताही. अपमान करताना काही वाटलं नाही तुम्हाला? हाय, एकूण जगदीशचा ठाव ठिकाणा सांगण्यात चंदूचे अंग होते तर. शेजारचा तांब्या तिने उचलला आणि चंदूवर उगारीत म्हटले, चालता हो, नाहीतर हे घे बक्षीस. होता नव्हता तितका जोर करून तिने तो तांब्या चंदूवर भिरकावला. पण चंदू होता कुठे तिथे? तो केव्हाच पसार झाला होता. एकुलता एक तांब्या आपटून त्याला मात्र ठिकठिकाणी पोचे आले होते. कोणत्या भयान परिस्थितीत कावेरी उभी होती. बाप मेला, सासरा गेला, नोकरी गेली, ज्याच्या जीवावर उड्या मारायच्या तो नवरा गेला. सहानुभूती दाखवणारा जगदीश तोही दीर्घकाल दूर जाणार होता. राहिली एकटी, अगदी एकटी आणि अभागी कावेरी. भोवळ आल्यामुळे तिने भिंतीवर डोके टेकले. तिच्या आसपास तिचा सासरा, नवरा, माणिकराव, चंदू सारे गोळा झाल्यासारखे तिला वाटत होते. ते सारे ओरडून म्हणत होते, का रडतेस आता? तुला ठाऊक नाही विवाहित स्त्रीला कुठे मार्ग नाही ते? सगळी नाकी बंद आहेत. तिला एकच मार्ग, एकच ध्येय, एकच ध्यास, पती पती पती. खरंच चुकले का मी? म्हणून म्हणत असहायतेने तिने इकडे तिकडे पाहिले. बाहेर अंधार आणि पाऊस दोन्हीही रौद्र स्वरूप धारण करीत होते.